फडणवीसजी, तुम्ही कोणाचा करेक्ट कार्यक्रम केला आहे ते माहिती आहे, ती लिस्ट मोठी आहे। uddhav thackery यांच्यापासून, शरद पवार यांच्यापासून ते विनोद तावडे यांच्यापासून सगळ्यांचा तुम्ही कार्यक्रम केला आहे। अनेकांना तुम्ही तुरुंगात टाकलेलं आहे, अनेकांच्या विरोधात केसेस लावलेल्या आहेत। उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध पातळी सोडून किंवा शरद पवारांच्या वरती गलिच्छ टीका करणाऱ्यांना तुम्ही जवळही केलेलं आहे। आता नवे मुख्यमंत्री म्हणून काम करताना तुम्ही या गोष्टी करणार नाहीत, सूडबुद्धीने वागणार नाहीत। बदल्याची आग तुमच्या हृदयातली विझली आहे असं समजून चालूया। महाराष्ट्रात devendra fadanvis यांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापन झालं आहे। आज दिमागदार सोहळा झाला आणि त्या सोहळ्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि अनेक राज्यांचे मुख्यमंत्री आणि बडे बडे नेते, बॉलिवूडमधले स्टार्स, खेळाडू हे उपस्थित होते। जंगी महोत्सव झाला, जंगी उत्सव झाला। इतका जंगी उत्सव एकनाथ शिंदेंच्या शपथविधीच्या वेळी झालेला नव्हता। शपथविधी सोहळा uddhav thackery यांचा झाला होता शिवतीर्थावर म्हणजे शिवाजी पार्कवर, त्या ठिकाणी मी हजर होतो आणि तो साधेपणाने साजरा झाला। त्यामध्ये त्यावेळी सुद्धा बडे नेते उपस्थित होते, पण या प्रकारे अशा प्रकारचं ज्याला दिमागदार पंचतारांकित वातावरण नव्हतं, साधं वातावरण तेव्हा होतं। आज devendra fadanvis यांना शुभेच्छा देतानाच काही गोष्टी सांगणं आवश्यक आहे। त्या गोष्टी अशा की मुळात संविधानाबद्दल आम्हाला प्रेम आहे प्रेम आहे असं सांगणारे लोक संविधानाचा आदर करत नाहीत। उदाहरणार्थ राज्यपालांच्या वतीने निमंत्रण पत्रिका किंवा आमंत्रण जाण्यापूर्वीच चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतःच सांगून टाकलं की शपथविधी कोणत्या दिवशी कुठे होणार आहे वगैरे वगैरे। चंद्रशेखर बावनकुळे यांना सरकारच्या वतीने आमंत्रण देण्याचा कोणताही अधि अधिकार नव्हता, घोषणा करण्याचा अधिकार नव्हता, पण त्यांनी घोषणा केली। घटनेची पायमल्ली थेट नाही, पण याला घटनेशी सुसंगत असा हा व्यवहार नाही आहे। दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे यांनी मुख्य सचिवांच्या सा सहीनेच एक घोषणा करून टाकली की नवे मुख्यमंत्री कोण होणार आहेत, कसा शपथविधी होणार वगैरे, कुठे होणार वगैरे। खरं म्हणजे राज्यपालांनी आमंत्रण देण्यापूर्वीच ही त्यांनी घोषणा करून टाकली। राज्यपालांकडे एक पत्र सादर केलं जातं, रीतसर आमंत्रण दिलं जातं। ही जी काही घटनेची पथ्य आहेत, नियम आहेत, संकेत आहेत, त्याचा आदर करण्याची सवय या मंडळींना नाही आहे। ठीक आहे, हा झाला तांत्रिक काही भाग, पण त्या पलीकडे सुद्धा अनेक उदाहरणं सांगता येईल की घटनेची पायमल्ली भाजपने तर अनेक ठिकाणी केली। चंदीगडमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका घेताना उघड उघड निवडणुकीमध्ये गैरप्रकार भाजपच्या आशीर्वादाने झाले होते। शेवटी न्यायालयाने थप्पड मारल्यानंतर हे सुधारले। अनेक वेळा अनेक बाबतीत सर्वोच्च न्यायालयाच्या थपडा यांना सहन करावा लागले। मुळात दोन पक्ष फोडणं आणि सर्वोच्च न्यायालयात त्याचा वेळेवरती निकाल न लागणं या गोष्टीचा फायदा भाजपनी शिंदे आणि अजितदादांनी घेतलाय उघड उघडपणे।
आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जर आला असता आणि या लोकांना अपात्र ठरवलं असतं तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे सत्तांतर झालंच नसतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे। म्हणजे निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय, राज्यपाल सगळ्यांना मॅनेज करण्याचं किंवा त्यांच्यावरती दबावाखाली त्यांना आणण्याचं तंत्र हे महाशक्तीने विकसित केलं आहे। त्यामुळे घटनेची पायमल्ली यांनी वारंवार केलेली आहे, संकेताचा भंग केलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे। त्यामुळे या चकाचौंध या दिमागदार सोहळ्यामुळे एकदम आपण भारावून जाता कामा नये, काय नेमकं घडलं होतं हेही समजून घेतलं पाहिजे। उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन, म्हणून या सगळ्या आठवणी येत आहेत। बाबासाहेबांना मी वंदन करतो आणि विषयाला हात घालतो। मीच बॉस आहे असं devendra fadanvis यांनी उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असताना देखील, म्हणजे मीच बॉस म्हणजे भाजपच बॉस आहे असं अधोरेखित केलं होतं, बोलूनही दाखवलं होतं। इतके दिवस devendra fadanvis हे उपमुख्यमंत्री होते, आता दोन लाडके भाऊ हे त्यांच्या हाताखाली आहेत। लाडक्या भावांचे लाडके बॉस कोण आहेत तर देवाभाऊ आहे। हे वास्तव, जळजळीत वास्तव अजितदादांनी आनंदाने स्वीकारले, ते सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले, पण एकनाथ भाऊंनी ते स्वीकारले नाही पटकन। ते आपल्या मुख्यमंत्री पदाच्या नशेतच वावरत असावे। अडीच वर्ष मुख्यमंत्री मी होतो, मी कसा लोकप्रिय होतो, मी कसा कॉमन मॅन होतो, सी एम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्यांचा लाडका भाऊ कसा होतो, मित्र कसा होतो, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ कसा होतो, हे सांगत एकनाथ शिंदे आपल्या जाहिराती बघून, जाहिरातीतला आपला चेहरा बघून एका वेगळ्या विश्वात तरंगत होते तरंगत होते. शेवटी त्यांचं विमान जमिनीवरती आणावं लागलं। याचं कारण तुम्ही गद्दारी केलेली आहे आणि मिंदे पण स्वीकारले आहे, म्हणून भाजपने uddhav thackery यांना यांचा एक प्रकारे त्यांना आव्हान द्यायचं, त्यांना त्यांचा पाण उतारा करण्यासाठी म्हणून उद्धव ठाकरेंनी मला मुख्यमंत्री केलं नाही असं शिंदे साहेब तुम्ही म्हणत होता, तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री करतो, उद्धव ठाकरेंनी तुम्हाला केलं असं दाखवण्याचा प्रकार एक प्रकारे। एकनाथ शिंदे मराठा आणि शिवाय उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडल्यामुळे उद्धव ठाकरे यांना डिवचण्यासाठी जाणीवपूर्वक त्यांना मुख्यमंत्री केलं। समजा केलं नसतं मुख्यमंत्री तर एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली नसतं तर केली असती, पण मुद्दामून आम्ही कसा त्याग केला आहे आणि आम्ही त्यांना मोठेपण देतो, म्हणजे त्यांचा पक्ष शिवसेना हा मोठा करायचा, उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व त्यांचा पक्ष लहान करण्यासाठी म्हणून भाजपने एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद मुख्यमंत्रीपद दिलं. नाही तर कशाला दिलं असतं भाजपने? भाजपला कशाला एवढं प्रेमाचा पाना फुटला होता? अजिबात नाही. आणि त्यामुळे तुम्हाला आठवत असेल तर ज्यावेळी एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं तेव्हा devendra fadanvis म्हणत होते की मी काही या मंत्रिमंडळात जाणार नाही, मी बाहेरून त्यांना मार्गदर्शन करेन. अशा आशयाचं वाक्य उच्चारल्यानंतर मग दिल्लीने त्यांना सांगितलं की तसं चालणार नाही, तुम्ही त्यांच्या हाताखाली उपमुख्यमंत्री व्हा. ते सुद्धा devendra फडणवीसांनी सहन केलं. हे लक्षात घ्या. त्यांनी तो त्याग केला, मध्ये त्यागमूर्ती devendra fadanvis असं बोललं जाऊ लागलं, पण त्यांनी तो त्याग केला एक प्रकारे. अडीच वर्ष ते एकनाथ शिंदेना मोठेपण देत होते. सुरुवातीला दोघांमध्ये संबंध चांगले होते, पण नंतर ते बिघडले, ते दाखवत नव्हते पण बिघडलेले होते, ते शंभर टक्के बिघडलेले होते.
आणि आता लक्षात घ्या की आता फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस आपल्या चालीने चालणार। फडणवीस उपमुख्यमंत्री असताना त्यांना जरी व्यक्तिशः कमीपणा कदाचित सहन करावा लागला असेल, कारण त्याच्या अगोदर ते मुख्यमंत्री होते। पण एक लक्षात घ्या, फडणवीस उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या शब्दाला किंमत होती, त्यांचा शब्द आवेरून चालणार नव्हता, कारण भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष होता या तीन पक्षांमध्ये। आणि फडणवीसांनीच बोलावून एकनाथ शिंदेना ही संधी दिली होती, त्यामुळे फडणवीसांना त्यांना डावलता येतच नव्हतं कुठल्याही निर्णयामध्ये। जरी परस्पर काही गोष्टी करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेंचा असला तरी सर्व माहिती देवाभाऊंना कळत होती आणि भाजपला पूर्ण डावलून चालणारच नव्हतं। जरी फडणवीसांच्या डोक्यावरून शहांशी संबंध एकनाथ शिंदेंनी प्रस्थापित केले, गुजरातच्या निवडणुकी विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा एकनाथ शिंदेंनी गुजरातच्या निवडणुकीच्या वेळी एकनाथ शिंदेंनी भाजपला मदत केली असे म्हणतात। आणि भाजपला मदत म्हणजे कशा प्रकारची मदत हे आपल्या लक्षात आलं असेल। गौतम अदानींची सगळी कामं भराभरा करत होते एकनाथ शिंदे आणि खुश करत होते भाजपला, पण तरी देखील शेवटी भाजपचे प्रतिनिधी म्हणून एकनाथ फडणवीसांना एक मान होता, कारण तो सगळ्यात मोठा पक्ष होता। फडणवीस माजी मुख्यमंत्री। आज एकनाथ शिंदे जरी माजी मुख्यमंत्री असले आता आणि उपमुख्यमंत्री बनले असले तरी त्यांचा पक्ष मोठा नाही आहे। पक्ष मोठा कोणाचा आहे? भाजपचा। भाजपच्या कृपेमुळे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले। फडणवीसांनी त्यांना संधी दिली, शहा मोदीजींनी त्यांना संधी दिली, त्यामुळे आम्ही तुम्हाला उपकृत केलेला आहे, तुम्ही तुमच्या मर्यादेत राहा हे भाजपने त्यांना सांगितलेलं आहे। आणि म्हणून भाजपने त्यांच्या महत्त्वाच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, गृह खातं दिलं नाही, अजून तरी दिलं नाही। त्याऐवजी महसूल आणि नगरविकास ही खाती, मलईदार खाती त्यांना मिळतील कदाचित, खाते वाटप जाहीर होईल। परंतु एकनाथ शिंदेंना प्रथम मलाच मुख्यमंत्री बनवा असा त्यांचा हट्ट होता। नरेश म्हस्के जे त्यांचे अगदी राईट हँड आहेत, खासदार आहेत, त्यांनी सांगितलं की बिहार पॅटर्न राबवा। बिहारमध्ये नितीश कुमार नितीश कुमारांच्या कमी जागा होत्या, पण त्यांना त्यांना भाजपने संधी दिली ना। पण एक लक्षात घेतला पाहिजे की नितीश कुमार यांना वगळून भाजपचं ते सरकारच बनू शकत नव्हतं आणि नितीश कुमार यांना त्यांनी आधी शब्द दिला आणि मग पलटूराम झाले ते आणि भाजपवर आले। महाराष्ट्रात आज भाजपला एकशे बत्तीस जागा आहेत, शिवाय अन्य लोक त्यांच्याबरोबर जे आहेत पाच एकशे सदोतीस जागा आहेत आणि शिंदेच्या सत्तावन्न जागा आहेत। त्यातले काही उमेदवार भाजपनेच त्यांच्याकडे पाठवलेले आहेत। अशा वेळी भाजप कशाला त्यांचं ऐकेल, का ऐकावं त्यांनी, हा प्रश्न आहे ना। पण म्हस्के म्हणत होते। पण दुसरी गोष्ट अशी की बिहार पॅटर्न मग सांगायला लागले की हरियाणात नाही का की सैनी जे होते त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या आणि त्यांनाच म्हणे मुख्यमंत्री केलं। अरे सैनींना मुख्यमंत्री केलं म्हणजे तिथे भाजपचीच सत्ता होती ना आधी।
भाजपची सत्ता होती म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली नुकतेच ते मुख्यमंत्री झाले होते खट्टर यांना बदलून, पण त्यांनाच करणार ना ते मुख्यमंत्री। तिथे काही आघाडी आघाडीचं राज्य नव्हतं, म्हणजे चौताला दुष्यंत चौटाला बाजूलाच केलं होतं त्यांनी अगोदर भाजपने। त्यामुळे भाजपने निवडणुका लढवल्या होती, भाजपचाच मुख्यमंत्री होणार ना, आणि सैन्य होणार, कारण सैनिक सैनिक होते मुख्यमंत्री काही महिने अगोदरच, आणि त्याच्या अगोदरच काही महिने मुख्यमंत्री झाले होते। तर ती हरियाणाची तुलना महाराष्ट्राची करून कशी चालेल? हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये भाजपच्या सगळ्यात जास्त जागा आलेल्या आहेत। मग एकनाथ शिंदेना कशासाठी, एकनाथ शिंदेचं म्हणणं होतं मला सहा महिने आठ महिने वर्षभर तरी करा मुख्यमंत्री, कारण मी लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ आहे। पण तसं अजिबात मानलं नाही भाजपनं आणि ते योग्यच नव्हती, ती मागणी चुकीची होती। पण त्यांना आपला ताठा दाखवायचा होता। मग त्यांना uddhav thackery जसं म्हणतात की मला शब्द दिला होता, तसा शब्द की तुम्हाला मुख्यमंत्री करू असा शब्द दिला नव्हता। आणि जेव्हा पत्रकार जेव्हा निवडणुकी निवडणूक प्रत्यक्ष मतदान होण्यापूर्वी विचारत होते की तुमचा मुख्यमंत्री कोण, तेव्हा शिंदे म्हणत होते काळजी करू नका, आम्ही काय ते व्यवस्थित करू, लगेच निर्णय घेऊ आम्ही। तसा निर्णय घे घेतला नाही, घेता आला नाही, कारण एकनाथ शिंदे अडून बसले, रुसून बसले, मग त्यांना ताप आला आणि एक प्रकारे एकनाथ शिंदेचा हसं झालं। जो दिलाय तो भाकर तुकडा घेऊन गुप्प गप्प गप गुमान राहावं लागलं ना, उपमुख्यमंत्री म्हणूनच तुम्हाला यावं लागेल। आणि ते जेव्हा जात जात नव्हते तेव्हा त्यांच्या पक्षातूनच प्रेशर होतं की तुम्ही या म्हणून। शिंदे म्हणाले की मी पक्ष संघटनेचं काम करेन म्हणे, आणि पक्ष म्हणजे शिंदे हे स्वतःला बाळासाहेब ठाकरे समजतात का? शिंदे जर सत्तेबाहेर राहिले असते रिमोट कंट्रोल, तर त्यांचा रिमोटच चालला असता, मोडून पडला असता तो. कारण त्यांचे जे सगळे लोक, ही जी सगळी गद्दार गँग आहे, हे शिंदे सत्तेत नसते तर त्यांचं त्यांचं त्यांनी काही ऐकलंच नसतं, परस्पर काही काही व्यवहार उद्योग केले असते, भाजपशी संगनमत आतून केलं असतं त्यांनी, आणि शिंदेचं कुठलंही नियंत्रण राहिलं नसतं। हे दीपक केसरकर, उदय सामंत, जिथे सत्ता तिथे ते जाणार, अब्दुल सत्तार हे पक्ष बदलू आहेत सगळे, त्यांचा काय भरोसा आहे। त्यामुळे शिंदे शिंदेचं एक तर रिमोट मी कंट्रोल असेल माझ्या हातात आणि मी संघटनेचं काम करेल वगैरे, हा सगळा हे एक नाटकच होतं। शिंदेनाही सत्तेत जायचं होतं पण हे हट्टाला पेटले होते, त्यांना वाटतं की ताणून धरलं की आपल्या सगळ्या माग मागण्या मान्य होतील, तसं काही झालं नाही आणि भाजप तसं करणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे। आता एवढं झाल्यानंतर तुम्हाला सांगतो की शिंदे काय म्हणाले, म्हणजे की मी लाडका भाऊ आहे, पण लाडक्या भाऊचे जे भावाचे जे काही गणंग होते त्यांना बदला असं भाजपने सांगितलं की जे वाटेल ते बोलतायत, गलिच्छ बोलतायत, वादग्रस्त वक्तव्य करतायत किंवा ज्यांच्यावरती पैसे खाण्याचे आरोप आहेत त्यांना घेऊ नका, कारण मला क्लीन गव्हर्नमेंट पाहिजे असा फडणवीसांचा आग्रह होता। आणि अजितदादांनी सांगितलं म्हणे की हे ठीक आहे, मला मान्य आहे तुमची अट। आता अजितदादांनीच क्लीन गव्हर्नमेंटची अट मान्य करणं म्हणजे हास्यास्पदच प्रकार, ठीक आहे, पण म्हणे त्यांनी मान्य केलं की आम्ही स्वच्छ चेहरे देऊ। आता अजितदादांच्या पक्षात स्वच्छ चेहरे शोधायचे म्हणजे खूपच प्रयत्न करावा लागेल। आणि एकनाथ शिंदेच्या बाबतीत काय की आता एकनाथ शिंदेना त्यांनी सांगितलं की बाबा तानाजी सावंत नको, अब्दुल सत्तार नको आम्हाला, किंवा संजय राठोड नको, हे जे उपद्व्यापी लोक आहेत ती नको, तर काय करणार? मग शिंदे म्हणतायत की आमच्या याच्यात तुम्ही लुडबुड करू नका, पण फडणवीसांचा आग्रह असा आहे की नाही नाही तसं चालणार नाही, भ्रष्ट आणि कलंकित चेहरे आम्हाला नको आहेत। तुम्हाला आठवत असेल तर जेव्हा हे मंत्रिमंडळात होते हे लोक, तेव्हा देखील बातम्या येत होत्या की हे काय काय. आता एका औषध संघटनेने कमिशन मागितल्याचा आरोप केला होता संजय राठोड यांच्या खात्यावर, ते संजय राठोड मंत्री असताना अन्न आणि औषध खात्यामध्ये अशा अनेक गोष्टी घडल्या होत्या. तानाजी सावंतांवरती आरोप होते, वाटेल तशा खरेदी केल्याचे। आता हे शिंदेंना याबाबत काहीतरी तडजोड करणं भाग आहे. पण शिंदे म्हणतायत की माझं ऐकलं पाहिजे, मला मुख्यमंत्री करा, नाही तर मला महत्त्वाची खाते द्या, गृहमंत्री करा मला. पण त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की शिंदेंचे सात खासदार आहेत, कबूल आहे, आणि मेजॉरिटी नाही भाजपची केंद्रात, कबूल आहे, त्यांचे सत्तावन्न आमदार आहेत, कबूल आहे, पण भाजपचे दोनशे चाळीस खासदार आहेत ना, आणि एकशे बत्तीस प्लस पाच असे एकशे अडतीस सदोतीस आमदार आहेत भाजपचे. मग भाजप तुमच्या वाटेल त्या गोष्टी कशा कशासाठी ऐकेल? आता एक लक्षात घ्या तुम्ही की हे एकनाथ शिंदे अजून ॲडजस्ट झाले नाहीत की आपलं मुख्यमंत्रीपद जातं आहे, आपल्याला वर्षा सोडावं लागणार आहे. याचं कारण काय की गेले दहा वर्ष ते सत्तेत होते. म्हणजे विरोधी पक्षनेतेपद जेव्हा दोन दोन हजार चौदा नंतर त्यांना मिळालं तेव्हा ते त अस्वस्थ झाले, तळमळत होते, त्यांना ताबडतोब सत्तेत जायचं होतं. मग सत्तेत गेल्यानंतर मग नगरविकास खातं, कधी पी डब्ल्यू डी खातं, कधी M M S R D C खातं, म्हणजे रस्ते महामंडळ असेल, सिडको हे एम एम आर डी, हे सगळं त्यांच्या अंडर येत होतं आणि सगळी मलईदार खाती त्यांच्या हातात होती. आता एवढी सत्ता, लोकांना उप उपकृत करण्याची संधी, हे सगळं हातातून निसटताना जीव तळमळतो. लाडका भाऊ म्हणजे एकनाथ शिंदे तळमळत होते. ते काय जयप्रकाश नारायण का विनोबा भावे ते ते आणि अजितदादा हे सत्तेचे गुलाम आहेत हे लक्षात घ्या. सत्ता पाहिजे त्यांना. त्यामुळे मग मी जनतेचा मुख्यमंत्री वगैरे बडबड सुरू होती. नितीन गडकरींनी अलीकडे एक विधान असं केलं होतं की राजकारण म्हणजे असंतुष्ट आत्म्यांचा महासागर आहे. आता असंतुष्ट आत्मे अनेक आहेत, भाजपमध्ये आहेत, अजितदादांच्याकडे आहेत, पण एकनाथ शिंदे हे असंतुष्ट आत्माच म्हणायला लागेल. म्हणजे भटकती आत्मा जर शरद पवारांना म्हणत असतील तर यांना काय म्हणायचं? आता एकनाथ शिंदेंनी भाऊबीज जी काही दिली लाडक्या बहिणींसाठी जी योजना, त्याची रक्कम त्यांनी सांगितली की पंधरा आम्ही पंधराशेची आठ एकवीसशे करणार आहोत. पण आता हे सगळं बजेट कोलमडलेलं आहे सरकारचं, तेव्हा आता हे एकवीसशे देता येईल का? आणि हे आश्वासन शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून दिलं. devendra fadanvis वेगळा विचार करू शकतात त्याचा त्याच्या बाबतीत. आणि तसं जर झालं तर काय होईल? अजून एक गोष्ट, हे लोक म्हणजे अजितदादा हे किती लाचार आहेत हे आपल्याला माहिती. अजितदादा दिल्लीला गेले अमित शहांना भेटण्यासाठी, काय काय मागण्या होत्या खाते खात्यांच्या संदर्भात, पण त्यांना भेट मिळाली नाही. मग सुनील तटकरे म्हणाले की या खोट्या बातम्या तुम्ही कशा काय चालवता? अजितदादा वेगळ्या कामासाठी गेले होते.
पण हे पटण्यासारखं नाही आहे। अजितदादा ज्यासाठी गेले होते ते अमित शहांची भेट त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची होती। हात हलवत परत यायला लागले, भेटच मिळाली नाही। पण या व्यासपीठावर शपथविधीच्या वेळी अजितदादांचे सहकारी म्हणजे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे मोदी नमस्कार करण्यासाठी जवळ सगळ्यांना अभिवादन स्वीकारत होते, जवळ आले, मग इतके वाकून त्यांनी आपल्या लाचारीचं प्रदर्शन घडवलं। आणि तशाच लाचारीचं प्रदर्शन गिरीश महाजन हे महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ मंत्री आहेत. मुकेश अंबानी आल्यानंतर वाकून पायाला पायाला त्यांना पायाला हात लावून वाकून नमस्कार केला त्यांनी। तुम्ही नमस्कार करा, शेक हँड करा, गप्पा मारा, हा काय प्रकार आहे? महाराष्ट्राचे तुम्ही मंत्री आहात, तुम्ही असे वागता? मी ही कशा प्रकारची कशी ही लाचारी आहे हे तुम्ही बघा। आता दुसरी गोष्ट जी मला जे महत्त्वाची म्हणून सांगायची ती अशी की काहीही झालं तरी devendra fadanvis यांना पटकन शपथविधी करता आला नाही, कारण अमित शहा आणि devendra fadanvis यांचे संबंध किती मधुर आहेत हे आपल्याला माहिती आहे। देवेंद्र फडणवीसांनाच मुख्यमंत्री करायचं का दुसऱ्या कोणाला करायचं या बातम्या कुठून सुटत हो सोडत सोडल्या जात होत्या, त्याचा सोर्स मुरलीधर मोहोळ कधी रवींद्र चव्हाण अशी नावं चालवली जात होती। हे त्यांच्या फडणवीसांच्या समोर कोणीच नाही येते। मोहोळांना तर आत्ता संधी मिळाली, देवेंद्र फडणवीसांनी त्यांना वर आणलं। फडणवीसांनी कष्ट घेतले आणि फडणवीसांचाच चा क्लेम होता, तो क्लेम डावलला असता तर महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या भाजपमध्ये एक प्रकारचा उठाव झाला असता, नाराज झाले असते लोक। आणि मेरिटचं मेरिट ज्याच्याकडे आहे किंवा ज्यांनी कष्ट घेतले, नुसतं मेरिट नाही कष्टही घेतले, तर devendra fadanvis हेच भाजपच्या दृष्टीने योग्य मुख्यमंत्री होते हे नक्की आहे आणि त्याबाबत काही दुमत असायचं कारण नाही। दोन हजार चौदामध्ये जेव्हा फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांनी थोड्याच दिवसात कमांड एस्टॅब्लिश केली आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा यश मिळालं। ज्या ज्या निवडणुका झाल्या, पदवीधरच्या झाल्या असतील, विधान परिषद, राज्यसभा, सगळ्या निवडणुकीमध्ये त्यांनी यश मिळवलं। आणि त्यावेळी त्यांनी ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आपल्या सहकाऱ्यांबद्दलच्या फाईल्स फडणवीसांकडून जात होत्या का याबद्दल चर्चा सुरू होती, पण आरोप झाले की त्या मंत्र्यांना क्लीन चिट स्वतः देत होते। ठीक आहे, तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळी कुठल्याही प्रकारे म्हणजे पक्षांतर्गत स्पर्धकांना बाजूला करण्याचे प्रयत्न केले, कोणाला तिकीट नाकारल्यानंतर त्यांचा कार्यक्रम केला त्यांनी। पण दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात फडणवीसांनी ज्या प्रकारे सुडाचं राजकारण केलं ते महाराष्ट्राला नवीन होतं। महाराष्ट्राच्या राजकारणात पूर्वी असं कधी घडलं नव्हतं। दोन दोन पक्ष मी फोडून आणलं, सरकार आणलं, मी बदला घेतला अशी भाषा फडणवीसांनी केली होती। हे विसरण्याचं कारण नाही आहे। आता मी तुम्हाला सांगतो की आज लोकमत या वर्तमानपत्राला फडणवीसांनी मुलाखत दिली, त्यातली दोन तीन महत्त्वाची वाक्य सांगतो। ते म्हणतात की महायुती प्रचंड बहुमताने बहुमताने आली आहे। आता गतिमान सरकार देणं, विविध क्षेत्रात महाराष्ट्राला एक नंबरवर आणणं, दुष्काळमुक्त राज्याची उभारणी हे माझं ध्येय, चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो। पण पुढे ते म्हणतात की आजचं महाराष्ट्राचे राजकारण गढूळ झालं आहे। गढूळ झालंच आहे, फक्त पण कोणामुळे गढूळ झालं आहे? पक्ष कोणी फोडले? राज्यपाल असतील, विधानसभा अध्यक्ष असतील, त्यांचा गैरवापर कोणी केला? निवडणूक आयोगाला मॅनेज कोणी केलं? आणि त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध हनुमान चालिसा म्हणायला लावणं, काही लोकांना वाटेल ते आरोप करायला लावणं आणि त्याला उत्तेजन देणं हे कोणी केलं हे लोकांना माहिती आहे। त्यामुळे याची जबाबदारी इतर अनेकांप्रमाणे फडणवीसांवर सुद्धा आहे। गेल्या अडीच तीन वर्षात अनेक बरे वाईट अनुभव आले, पातळी सोडून झालेली टीका सहन करावी लागली, पण आता राज्याचा प्रमुख म्हणून काम करताना ते विसरत काम करण्याची माझी भावना असेल। याबद्दल जर त्यांनी सूड भावना आपली बाजूला केली, द्वेष भावना बाजूला ठेवली तर चांगलीच गोष्ट आहे। पण त्यांना निलेश राणे आणि नितेश राणे यांना लगाम घालावा लागेल। मालवणला जाऊन शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्या ठिकाणी जाऊन एकेकाला घरात घुसून मारेन अशी भाषा नारायण राणे यांनी केली होती। त्यांचं काय करणार आहे? नितेश राणे ज्यांनी धर्मांधता पसरवली त्यांचं ते काय करणार का? त्यांना मंत्रिपद मंत्रिमंडळात संधी देणार आहे? हाही प्रश्न आहे। आणि एक गोष्ट, त्यांना असा प्रश्न विचारला फडणवीसांना की आपण दोन हजार बावीसमध्ये सत्तांतर झाले तेव्हा म्हणाला होता की आपल्या माझ्यावर टोकाची टीका केली आहे, माझी बदनामी केली, त्यांचा मी बदला घेणार, त्यांना माफ केले हाच आपला बदला आहे। आता यावेळी आपली भरपूर बदनामी केली, आता फडणवीस तुमची प्रतिक्रिया काय असेल असा प्रश्न विचारला। तेव्हा फडणवीस म्हटलं मी त्यांचा पुन्हा बदला घेणार आहे, त्यांना मी पुन्हा माफ केले हाच माझा बदला। मी स्वल्प काय आणि दीर्घ काय कोणताही द्वेषी कधीही नव्हतो। माझ्या राजकारणाच्या सोयीसाठी काही आपल्या राजकारणाच्या सोयीसाठी काही नेत्यांनी माझी खलनायकी प्रतिमा तयार करण्याचे पुरेपूर प्रयत्न केले।
हे ते म्हणतात. आणि मी कोणाचाही आवाज दाबणार नाही, विरोधकांची संख्या कमी आहे म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करणार नाही. असं जर होणार असेल तर नवे मुख्यमंत्री devendra fadanvis यांचं मी अभिनंदन करेन आणि असं होणार असेल तर त्याबद्दल आनंद व्यक्त करेन. फडणवीसजी, तुम्ही कोणाचा करेक्ट कार्यक्रम केला आहे ते माहिती आहे, ती लिस्ट मोठी आहे. uddhav thackery यांच्यापासून, शरद पवार यांच्यापासून ते विनोद तावडे यांच्यापासून सगळ्यांचा तुम्ही कार्यक्रम केला आहे. अनेकांना तुम्ही तुरुंगात टाकलेले आहे, अनेकांच्या विरोधात केसेस लावलेले आहेत. उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध पातळी सोडून किंवा शरद पवारांच्या वरती गलिच्छ टीका करणाऱ्यांना तुम्ही जवळही केलेलं आहे. आता नवे मुख्यमंत्री म्हणून काम करताना तुम्ही या गोष्टी करणार नाहीत, सूडबुद्धीने वागणार नाहीत. बदल्याची आग तुमच्या हृदयातली विझली आहे असं समजून चालूया. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि हा काळा इतिहास, हा मागचा भूतकाळ आपण विसरून जाऊन महाराष्ट्राला मोठं करण्याचं काम सगळे मिळून करूया एक दिलाने, असं आवाहन करतो. त्यासाठी फडणवीस, तुम्हाला आणि तुमच्या दोघाही लाडक्या भावांना म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादांना काम करण्यासाठी शुभेच्छा देतो. तुर्तास इथेच थांबतो.